नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घरभाडे भत्ता, महागाई भत्ता आणि वेतन आयोग या त्यां यात त्यांना खूप महत्त्व आहे, कारण या तिन्ही गोष्टीचा परिणाम हा कर्मचाऱ्यांच्या पगारावर होत असतो. त्यातील महागाई भत्त्याच्या दृष्टिकोनातून बघितले तर केंद्र सरकारने अलीकडेच महागाई भत्त्यामध्ये वाढ केली होती. साधारणपणे होळीच्या अगोदर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता हा शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के इतका करण्यात आलेला आहे. व एवढेच नाही तर हा वाढीव महागाई भत्ता एक जानेवारी ते तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. व त्यासोबतच कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता देखील चा लाभसुद्धा मिळालेला आहे. यासोबतच आता केंद्र सरकारच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी देण्यात आली असून ती म्हणजे आता कर्मचाऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठीचा भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा सरकारकडून वाढवण्यात आलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून मुलांच्या शिक्षणासाठीचा भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा वाढवण्यात आली असून त्यासंबंधीचा आदेश कार्मिक मंत्रालयाने सोमवारी निर्गमित केलेला आहे. या आदेशामध्ये कार्मिक मंत्रालयाने दोन हजार अठराच्या मार्गदर्शक तत्वांचा हवाला देत म्हटले आहे की सुधारित पगारातील महागाई भत्ता जेव्हा पन्नास टक्क्यांनी वाढतो तेव्हा मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा ही पंचवीस टक्क्यांनी वाढत असते, असे त्या आदेशामध्ये नमूद केलेले आहे. पुढे कार्मिक मंत्रालयाने सांगितले की एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाच्या रकमेबद्दल देखील माहिती मागवली जात आहे. आता त्यानुसार मुलांच्या शिक्षण भत्त्याचा प्रति महिना दोन हजार आठशे बारा पॉईंट पाच रुपये आणि वसतिगृह अनुदान आठ हजार चारशे सदतीस पॉईंट पाच रुपये प्रति महिना असेल. तसेच काही विशेष परिस्थितीमध्ये या रकमेमध्ये बदल होऊ शकतो, असे देखील यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे आता याबाबतच्या सुधारणा एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार असल्याची माहिती मंत्रालयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून होळीच्या अगोदरच महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्क्यापर्यंत वाढवण्यात आला. ही वाढ एक जानेवारी दोन जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यासोबतच कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता वाढीचा देखील लाभ मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच आता केंद्र सरकारच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आल्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अशाच नवनवीन अपडेट्स अपडेट्ससाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.